पंतप्रधान नरेंद्र मोदींनी लष्कराच्या तिन्ही दलाच्या प्रमुखांसोबत महत्त्वाची बैठक घेतली. ही बैठक संपन्न झाली आहे. सीडीएस जनरल अनिल चौहान सुद्धा या बैठकीला उपस्थित होते. तर दुसरीकडे आज भारत पाकिस्तान डीजीएमओची महत्त्वाची बैठक सुरू आहे. या दोन महत्त्वाच्या घडामोडी घडतायत. हे दृश्य आपण पुढारी न्यूजवरती पाहतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि लष्कराची बैठक झाली आहे. या बैठकीला राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समवेत संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, सीडीएस चौहान आणि त्यांच्यासमवेत तिन्ही लष्कराच्या तिन्ही सैन्यांच्या प्रमुखांची बैठक झालेली आहे. या संदर्भात चर्चा करण्यासाठी, याच्या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी किरण ताजने आपल्या सोबत जोडले आहेत. किरण, खरं तर आपण पाहतोय राजधानी दिल्लीमध्ये घडामोडींना वेग आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि लष्कराची बैठक संपन्न झाली, काय अपडेट?
आहेत. राजधानी दिल्लीमध्ये याबाबतच्या हालचालींना वेग आलेला आहे. एक म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत जी बैठक पार पडलेली आहे ती अतिशय महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे. त्याला महत्त्व असं की तिन्ही सेना दलांचे प्रमुख पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत बैठकीला उपस्थित होते. यामध्ये जी डीजीएमओची बैठक पार पडणार आहे त्यापूर्वी ही बैठक पार पडलेली आहे. त्यामुळे त्या सगळ्या संदर्भामध्ये जी डीजीएमओची बैठक पार पडणार आहे त्या बैठकीमध्ये नेमके कोणते मुद्दे मांडायचे त्याबाबतचं ब्रीफिंग कदाचित या सगळ्या बैठकीमध्ये झालं असावं. मात्र यामध्ये प्रामुख्याने जर बघितलं तर ज्या डीजीएमओची बैठक पार पडणार आहे त्यामध्ये भारताकडनं लेफ्टनंट जनरल राजीव घई हे चर्चेसाठी असणार आहे, तर पाकिस्तानकडनं मेजर जनरल काशिफ चौधरी हे चर्चा करणार आहेत. यामध्ये जे सीजफायरच्या संदर्भामध्ये ज्या अटी शर्तींवर भारताकडनं जो निर्णय घेण्यात आलेला होता त्या सगळ्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानकडनं जे उल्लंघन झालेलं आहे त्या सगळ्या संदर्भामध्ये चर्चा होण्याची दाट शक्यता आहे. दुसरी आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे ज्या पद्धतीनं पाकव्याप्त काश्मीर या सगळ्या संदर्भामध्ये चर्चा करण्याचा निर्णय किंवा त्याबाबतची भूमिका स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेली होती, त्या सगळ्या अनुषंगाने या दोन्ही डीजीएमओच्या बैठकीमध्ये चर्चा होणं अपेक्षित आहे, अशा स्वरूपाची माहिती मिळते. दुसरी एक महत्त्वाची बाब म्हणजे हॉटलाईनच्या माध्यमातून ही चर्चा होणार आहे. खरं तर गेल्या अनेक वर्षांच्या नंतर अशा स्वरूपाची ही चर्चा होते. राजकीय चर्चा ज्या वेळेला कुठेतरी थांबलेली असते अशा वेळेला या डीजीएमओ यांच्यामधली जी चर्चा आहे ती चर्चा अतिशय महत्त्वाची असते आणि अशा चर्चेच्या अनुषंगानं ज्या ज्या बाबी खरं तर अडचणीच्या असतात त्या यामध्ये त्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न केला जातो. ज्यामध्ये एकूणच जर बघितलं तर पाकिस्तानच्या माध्यमातून फोफावला गेलेला दहशतवाद असेल, सोबतच जो पाकव्याप्त काश्मीर आहे, असे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्यावर यामध्ये चर्चा होण्याची होईल अशा स्वरूपाची माहिती आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे पाण्यासंदर्भातला जो करार आहे त्या कराराच्या अनुषंगाने भारतानं कठोर भूमिका घेतलेली होती, त्यामुळे पाकिस्तानची मोठी अडचण झालेली होती. असं सगळं होऊनही पाकिस्तानकडनं जी आगळीक सुरू आहे ती गेल्या काही दिवसांपासून आपल्याला बघायला मिळत होती.
अगदी हम्म
त्या सगळ्या अनुषंगानं या दोन्ही महत्वाच्या व्यक्तींमध्ये चर्चा होणं अपेक्षित आहे. त्यामुळे या चर्चेनंतर नेमकं काय ब्रीफिंग केलं जातं हे अधिक महत्वाचं.
नक्कीच किरण, आगामी काळात नेमक्या काय घडामोडी घडतात याकडे लक्ष असणार आहे. खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी. या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आंतरराष्ट्रीय अभ्यासक शैलेंद्र देवळाणकरजी जोडले आहेत. शैलेंद्रजी, Pudhari Newsमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर आपण पाहतो राजधानी दिल्लीमध्ये घडामोडी घडतायत, बैठकांचं सत्र सुरू आहे. महत्त्वाचं म्हणजे डीजीएमओ सोबत भारत आणि पाकिस्तानच्या डीजीएमओची एक महत्त्वाची बैठक पार पडते. मात्र मागच्या दोन तीन दिवसापासूनच्या आपण घडामोडी पाहिल्या की बऱ्याच वेळी अशी सुद्धा चर्चा रंगली आहे की पीओके ताब्यात घेण्याची हीच ती वेळ होती, भारताची ही भूमिका चुकली, अशा प्रकारचा सोशल मीडियावरती सुद्धा महापूर आला होता. मात्र आगामी काळात नेमकं काय घडू शकतं, आपली काय प्रतिक्रिया?
म्हणजे Director General of Military Operations हे बॉर्डरच्या संदर्भामध्ये बॉर्डरवरती शांतता स्थैर्य टिकवण्याच्या दृष्टिकोनातून ह्या दोघांची पण अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका असते आणि हे दोन्ही पण लेफ्टनंट जनरल रँकचे अधिकारी असतात. महत्वाचं म्हणजे दोन दिवसांपूर्वी ज्या वेळेला पाकिस्तानकडनं शस्त्रसंधीचा प्रस्ताव आलेला होता, त्या शस्त्रसंधीच्या प्रस्तावाला भारताने मान्यता दिली होती आणि त्यानंतर एक प्रेस घेण्यात आली आणि त्या प्रेसमधनं आपण सांगितलं की बारा तारखेला म्हणजे आज दोन्ही डीजीएमओ, भारताचे डीजीएमओ आणि पाकिस्तानचे डीजीएमओ हे दोघेही जण चर्चा करतील आणि पुढची लाईन ऑफ ऍक्शन जी आहे ती प्रामुख्याने ठरवतील. आता याच्यामध्ये प्रामुख्याने एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे की हे ही जी टॉक असणार आहे ही केवळ शस्त्रसंधीशी निगडीत टॉक असण्याची शक्यता, कारण हे मिलिटरी लेव्हलचं आहे.
अगदी
त्यामुळे यामध्ये इतर स्ट्रॅटेजिक निर्णय जे आहेत, जसे इंडस वॉटर ट्रिटी असेल, हवाई हद्द बंद करणं असेल, व्यापार स्थगित करणं असेल, ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा या ठिकाणी अपेक्षित नाही आहे. या ठिकाणी जे अपेक्षित आहे ते प्रामुख्याने कोणत्याही परिस्थितीमध्ये जे ड्रोन्स नंतर म्हणजे शस्त्रसंधी झाल्यानंतर पण साधारणतः दोन ते तीन तास जे ड्रोन्सचे अटॅक होत होते तो कशा पद्धतीने थांबवता येईल, त्याचप्रमाणे इन्फिल्ट्रेशन, क्रॉस बॉर्डर इन्फिल्ट्रेशन जे होतं आहे आणि जे दहशतवाद्यांकडनं होत आहे, मात्र त्याच्या मागे पण पाकिस्तानच्या आर्मीचाच हात आहे, ते कशा पद्धतीने थांबवता येतील या दृष्टिकोनातून प्रामुख्याने चर्चा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तिसरी महत्वाची बाब म्हणजे या वेळेला आपण जे अधिकृतपणे घोषणा केलेली आहे की भविष्यामध्ये पाकिस्तान पुरस्कृत कोणत्याही दहशतवादी कृत्याकडे आपण एक एक युद्धाचं आव्हान अशा दृष्टिकोनातून बघणार आहोत, म्हणजे ऍक्ट ऑफ वॉर अशा दृष्टिकोनातून आपण पाहणार आहोत. त्यामुळे आज डीजीएमओ कडनं हे पाकिस्तानला स्पष्टपणे सांगितलं जाईल की जर इथून पुढे कोणत्याही पद्धतीने दहशतवादाचं कृत्य हे केलं गेलं तर त्याला भारत युद्ध म्हणून संबोधेल आणि मग त्याच पद्धतीने कारवाई ही केली जाईल. त्यामुळे मला असं वाटतं की ह्या गोष्टींवरती प्रामुख्याने सीमेवरची शस्त्रसंधी, सीमेवरती शांतता हे कशा पद्धतीने टिकवता येईल या दृष्टिकोनातून चर्चा होण्याची शक्यता आहे.
नक्कीच शैलेंद्रजी, एक महत्त्वाचा मुद्दा की ज्या दिवशी शस्त्रसंधी खरं तर लागू झाली, डोनाल्ड ट्रम्प यांचं वक्तव्य समोर आलं, त्यानंतर अवघ्या तीन तासामध्ये पाकिस्तानच्या कुरापती सुरूच होत्या. मात्र त्यानंतर भारताकडून असाही एक इशारा देण्यात आला होता की यानंतर कुठलाही जो ड्रोन हल्ला असेल किंवा इतरही कुठले एल ओ सीवरती गोळीबार असेल तो ॲक्ट ऑफ वॉर समजला जाईल आणि त्यानंतरची भूमिका भारताची अधिक आक्रमक असेल. मात्र या संदर्भात आजच्या या बैठकीनंतर भविष्यामध्ये भारताकडून काही अटी टाकण्यात येतील का, काय सांगता ते?
निश्चितच अटी टाकण्यात येतील. याचं कारण अशा स्वरूपाने आहे की ज्या पद्धतीने पाकिस्तानकडनं सिव्हिलियन वस्त्या, आपल्याकडच्या नागरी वस्त्या त्या टार्गेट केल्या गेलेल्या होत्या आणि त्या प्रामुख्याने एक पद्धतीचे ते युद्धाचे संकेतच होते. पाकिस्तानकडनं आंतरराष्ट्रीय कायद्याचं पूर्णपणे उल्लंघन झाल्याचं आपण सगळ्यांनी पाहिलं. त्यामुळे अशा स्वरूपाने कोणत्याही पद्धतीने, कारण आता पुन्हा एकदा जे लोक आपल्या वस्त्या सोडून गेले होते ते परत आपापल्या वस्त्यांमध्ये जायला लागलेले आहेत. अशा वेळेला शांतता आहे. अशा प्रसंगी कोणत्याही पद्धतीची आगळीक ही पाकिस्तानकडनं व्हायला नको आणि ती झाली तर मात्र आपले निष्पाप सिव्हिलियन जे आहेत ते त्याला बळी ठरू शकतात. त्यामुळे या बाबतीमध्ये अत्यंत कडक इशारा हा पाकिस्तानला दिला जाण्याची शक्यता ही अजिबात नाकारता येत नाही. सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे की सध्याच्या घडीला भारत आणि पाकिस्तानमध्ये जो चॅनल ऑफ कम्युनिकेशन आहे ते एकमेव चॅनल ऑफ कम्युनिकेशन आहे, ते आहे डीजीएमओ. बाकी कोणतंही चॅनल या केसमध्ये पॉलिटिकल एक्झिक्युटिव्ह एकमेकांशी बोलत नाहीयेत, डिप्लोमॅटिक किंवा नॅशनल सिक्युरिटी ऍडवायझर बोलत नाहीये किंवा परराष्ट्र मंत्री पण एकमेकांशी बोलत नाहीयेत, म्हणजे भारत आणि पाकिस्तानचे. त्यामुळे एकमेव चॅनल आपल्याकडे आहे ते आहे डीजीएमओचं चॅनल. त्यामुळे त्याच्या माध्यमातून हे सगळे मेसेजेस जे आहेत ते पाकिस्तानला कम्युनिकेट करणं. त्याचप्रमाणे आणखीनही महत्वाचं आहे म्हणजे जे फेक न्यूज आहेत, फॉल्स न्यूज आहेत, जे प्रामुख्याने पाकिस्तानमध्ये चालवल्या जात आहेत आणि ज्याच्या माध्यमातून भारताचं प्रचंड मोठं नुकसान केलं गेलं आहे, भारताच्या मोठ्या सिटीजवरती टार्गेट केलं गेलं, हे जे सगळा फेक अजेंडा चालवला जातो पाकिस्तान मीडियावरती, त्या तो देखील थांबवण्याच्या दृष्टिकोनातून इशारा हा पाकिस्तानला दिला जाऊ शकतो.
नक्कीच शैलेंद्रजी, खरं तर पाकिस्तान इतिहासांकु इतिहासामधून काही शिकत नाही हे वारंवार सिद्ध झालं आहे. ती त्यांची परंपरा आहे. अगदी अठ्ठेचाळीस असेल, एकसष्ट पासष्ट असेल, एकाहत्तर असेल किंवा कारगिलचं युद्ध असेल, मात्र आगामी काळात पाकिस्तानच्या कुरापती थांबतात का, भारताकडून काय आक्रमक प्रत्युत्तर दिलं जातं हे पाहणं महत्त्वाचं आहे. शैलेंद्रजी, खूप खूप धन्यवाद, आपण पुढारी न्यूजशी संवाद साधला त्याबद्दल.